You're watching Ahmednagar City Channel.
ST महामंडळ परभणीच्या हस्ते निवृत्ती करण्यात आली. सलीम खान पठाण यांच्या निवृत्ती समारंभ करण्यात आला. सलीम खान पठाण रिटर्न मास्टर झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्तफा शेख, अमीर पठाण, सलमान पठाण, दिलावर पठाण, जावेद पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.